इकडे पळून आली वय, इकडे ये. हा, तुला काय पोरगा, तुला काय कोकणामधलंच भेटला का काय? हा, घाटावरची का पोरा मेली होती काय? हा, कसली कोकणामध्ये आली असती? अरे भिकार पोर आहे ती, काय कामधंदा आहेत की नाही? हा, ना त्यांच्याकडे शेती ना काय. काय बघितलं तू कोकणामध्ये? हा, उगाच आली धावत आपली पोरग्याला लग्न करायचं, लग्न करायचं होतं तर घाटावरच्या पोरावर करायचं होतं ना. हा, काय त्या कोकणामध्ये ठेवलंय? हा,
ओ, काय चाललंय?
हा?
कोकणात आलाय तुम्ही आणि कोकणात काय चाललंय म्हणून विचारताय?
मग काय करायचं? काय तुमच्या कोकणामध्ये मला सांगा.
काय माहिती आहे तुम्हाला कोकणचं?
अहो काय कोकणचं माहिती आहे तुम्हाला?
कोकण म्हणजे कोकण म्हणजे परशुरामाची भूमी.
अरे वा,
हा मग, आणि त्या परशुरामाच्या भूमीत आमच्या कोकणवासियांना काही नाही कमी. अहो जीव ओततोय आम्ही एकमेकामध्ये, जीव ओततोय आम्ही.
अरे वा, वा रे वा, वा रे वा.
हा, आणि कोकण
एवढ्याने कोकण मोठं म्हणायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पद पदपन्यास पदन्यासाने ही पावन झाली भूमी.
बाबू, हा,
हा, आणि इथली लाल माती, इथली लाल माती आणि आपली राजधानी रायगड हीच आमची कोकणची महती.
वा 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 वा.
काय ठाव आहे तुला कोकणचं? हा, दाखवायचं आहे, दाखवायचं आहे तुला, कोण बघायचं आहे?
मग दाखवा की आम्हाला काय तुमचं कोकण कोकण म्हणताय मागापासून.
अरे सह्याद्रीच्या तटापासून, या सह्याद्रीच्या कडेपासून या समुद्राच्या तटापर्यंत माझी ही कोकणची सृष्टी, अरे भूतलावरचा एक स्वर्ग आहे, स्वर्ग.
अहो पण दाखवा की तुमचा सर्व मागापासून उगापासून नाव राहिलाय, स्वर्ग आहे, स्वर्ग आहे, स्वर्ग आहे.
हा मग मग हा स्वर्ग, ही कोकण भूमी, स्वर्गातली भूमी जर पाहायचं असेल, ये ये इकडे ये, बघायचंय तुला कोकण, स्वर्गातलं कोकण बघायचंय, बघ माझा स्वर्गातला कोकण.
दाखवा बघू तुमचा कोकण, बघायचंच आहे मला तुमचा कोकण, तुमचा बघू तर तुमचं कोकण.
बघ बघ.
अहो थांबा हो.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकण नाव. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. सह्याद्रीच्या डोंगररांगातून फुलला नंदनवन. सह्याद्रीच्या डोंगररांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. रामेश्वर, हरेश्वर, कुणकेश्वर, रवळनाथ, वेतोबा, मार्लेश्वर, लिंगेश्वर, हरिहरेश्वर, राजापुरात अवतरता गंगा.
हा हो, एवढे देव तुमच्या कोकणामध्ये आहेत. हा वा वा.
भगवती सातेरी भद्रकाली, पावणाई, निर्माई, भराडी, जाखमाता, विठलाई, धवलाई, भैरी भवानी, गावदेवी.
वा वा. वा वा. हा वा वा. लग्न झालं वा, लग्न झालं, माऊली मातेचं लग्न झालं. वा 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 वा, लग्न झालं.
राऊळ महाराज, साटम महाराज, भालचंद्र महाराज.
वा वा. अरे वा. अरे आतमध्ये भर मध्ये वा वा वा.
धर्माधिकारी नेमे स्वामी स्वरूपानंद नरेंद्र महाराज.
एवढं मोठं माणूस आहे वा वा.
देवी देवतांका महापुरुषांका करता आम्ही वंदन. देवी देवतांका महापुरुषांका करता आम्ही वंदन.
वा वा वा, माणसं राहू
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
हा झाला बघून समाधान झाला.
वा वा वा, तुमचा देव देवदांचा देव.
हा ह्या कोकणात
मला माहीतच नव्हतं की कोकणामध्ये एवढं देवळ आहे.
हे एवढं आहे, त्याच्या पलीकडलं पण आहे
अहो तुमच्या स्वर्गातले सगळे देव कोकणामध्ये आहेत की.
आहे की त्याच्या.
या बरं वाटलं बाबा दर्शन तुमच्या माय माऊलीचं दर्शन घेऊन मला अगदी प्रसन्न झालं बघा.
हा मग आणखी हा झाले ना, झाले ना.
वा वा वा
मग कोकणची कला कला सुद्धा तशी समृद्ध आहे. हे कोकणातली दशावतार कला, अरे काय बघणार तू कोकणची दशावतार कला बघायची आहे तुला?
अरे ही काय, ही कसली कला?
हा दशावतार कला आहे ही. हे दशावतार कलेचे कलाकार या कोकणामध्ये कितीतरी घडले आहेत. ही कला बघायची आहे तुला?
अरे वा, दाखवा की.
चला ये, दशावतार कला दाखवतो तुला.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच.
भारी केलं बाबा, लय भारी केलंय बाबा तुम्ही, एकदम लय भारी केलं बाबा तुम्ही, एकदम देवासारखं लय भारी केलं बाबा. बरं वाटलं आम्हाला. हा एकदम झकास झालं बरं का. हे बघून एकदम मन प्रसन्न वाटलं, एकदम झकास बघा.
परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून, परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून.
वा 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 वा, लय भारी राव तुमचं, लय भारी केलं ना. हा मन एकदम प्रसन्न झालं बाबा.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
आता आम्हाला काय आता काय एवढं लोकांना उपाशी मारताय काय आम्हाला?
अरे उपाशी कशाला उपाशी मारणार?
एवढं नुसतं फिरवताय का फिरवताय काय काय द्यायचं काय काय?
खाऊन ठेव, खाऊन ठेव, खाऊन ठेव, खाऊन घे, खाऊन घे. चल.
आवडी आंबोळी शेवये आंबा, आवडता झुणका भाकरी, दुधाची पिठी धोडये मासे, यांचीच चव लय न्यारी.
हा वा वा, लय भारी बाबा. अरे वा, अरे वा, हे काय भारी लय झालं, भारी झालं, भारी झालं भाऊ
आवडी आंबोळी शेवये आंबा, आवडता झुणका भाकरी, दुधाची पिठी मासे यांचीच चव लय न्यारी. सुको बांगडो मळये मासे कुर्ल्याचा हो कालवण. कोलमो बोंबील गोडाये मासे शिवल्याचा हो कालवण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण.
भारी कोकण आहे बाबा.
स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण.
आमचं चुकलं राव. कोकण आता आम्ही भेटलो बाबा, लय भारी.
सातीमोळी आम्ही कोकणची माणसा, जगताव सुखाचो क्षण.
तुमची कला चांगली, तुमची देवा कला चांगली आहे, म्हणजे तुमच्याबद्दल लय चांगली.
सातीमोळी आम्ही कोकणची माणसा, जगताव सुखाचो क्षण.
लय भारी भारी. माऊलीला बघून या आणि जेवू घातलं आणि लय राव.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन.
खूप आनंद वाटला कोकण बघून.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन.
पहिल्यांदा कोकण बघितलं बाबा, लय भारी हा? काय पोरगी लय खुश काय.
असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
लय आनंद झाला बघ. लय बरं वाटलं बघा, कोकण आपल्याला आवडला बाबा. अरे पोरगी, तू लय नशीब काढले बघ. हा? मला माहितच नव्हतं कोकण असं आहे. एकदम झकास आहे बघ, एकदम नशीब काढलंय तू.
मग विचार बदललो मग तुझो.
आज तुझ्या आयुष्याचं भलं झालं, आज तू स्वर्गात गेली.
हा.
थांब, आज मी तुमच्या बाय अं, आईला मी फोन करून सांगतो.
हम्म.
आशीर्वाद असू द्या, असू द्या, असू द्या.
वा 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 वा.
अय गंगे, आग पोरगी सापडली. अरे सापडली म्हणजे काय, थेट कोकणातच सापडली, स्वर्गातच सापडली. नाही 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 नाही, तिथे घाटावर उगीच लोक काही बी बोलतात. मी आता स्वतः कोकण बघून आलोय, एकदम स्वर्गापेक्षा सुंदर आहे आणि त्याच्यापेक्षा तर अगदी उत्तम आहे तिकडची माणसं. लय मवाळ, ह्यांच्या मनामध्ये लय शाळी. ते गाणं ऐकलंय ना, तशाप्रमाणे एकदम मवाळ आहे. माय माऊलीने मला भरपूर खाऊ बिऊ घातलं, एकदम मजेशीर कोकण फिरलोय. आता मला चिंता मिटली, माझी पोरगी चांगल्या घरात गेली. आता फक्त एवढीच विनंती करतो की याच्या पुढे आम्ही जर कोकणात आलो तर आमचं असंच तुम्ही सगळ्यांचं स्वागत करा, बरं का?
करणार करणार. यवा यवा कोकण, अरे कोकण. हा.
जय माऊलीचा हर हर. धन्यवाद.